राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दिव्यांग सेलचा पक्ष प्रवेश सोहळा आणि विविध पदाधिकारी यांच्या नियुक्त्या जाहीर. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दिव्यांग सेलच्या वतीने आज शनिवार 21 जून रोजी परभणी शहरातील स्टेडियम परिसरात राष्ट्रवादी विद्यार्थी युवक जिल्हाध्यक्ष दीपक वारकरी, राष्ट्रवादी दिव्यांग सेल जिल्हाध्यक्ष प्रदीप गांधारे, दिव्यांग सेल जिंतूर तालुका अध्यक्ष मुंजाभाऊ तिटे यांच्या हस्ते राष्ट्रवादी दिव्यांग सेलच्या पदाधिकारी यांच्या नियुक्त्या जाहीर करण्यात आल्या असून यामध्ये वाहब रहीम कुरेशी यांची सोनपेठ तालुका ग्रामीण अध्यक्षपदी, भाऊसाहेब आंबोरे यांची पूर्णा तालुका अध्यक्षपदी, गुरुसिंह चंदेल यांची परभणी शहर अध्यक्षपदी निवड करण्यात आली असून यावेळी 20 ते 25 दिव्यांग बांधवांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दिव्यांग सेलमध्ये जाहीर प्रवेश केला आहे. यावेळी राष्ट्रवादी दिव्यांग सेलचे लक्ष्मण पानसंगे, गजानन विटेकर, फेरोज शेख, दत्ता शिंदे, फसियुद्दीन शेख, ज्ञानेश्वर शिंदे, उजमा शेख, इंद्रजित मोहिते, रेश्मा शेख, देवशाला कनकरे, सोनू आरगडे, सुनीता विटेकर, भारत स्वामी, भगवान आडसे, प्रल्हाद आबा, द्वारका जोरवर आदींसह दिव्यांग सेलचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
आज राष्ट्रवादी दिव्यांग सेलच्या परभणी जिल्हा कार्यकारिणी यांच्या आज पदाधिकाऱ्यांच्या निवडी होत्या व आज काही नवीन प्रवेश होते. त्या प्रवेशाच्या माध्यमातून आज वहीद कुरेशी असतील आणि त्यांचे सहकारी असतील, अजून आमचे भाऊसाहेब आंबोरे साहेब असतील आणि आमचे व्यापारी संघटनेतले कर्तबगार चंदेलजी असतील, त्यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस दिव्यांग सेल या पक्षामध्ये प्रवेश करून एक पक्षाला कुठंतरी बळकट बनवायचं आणि पक्षाची बाजू कुठंतरी आज ठामपणाने मांडायची आणि दिव्यांगाला कुठेतरी न्याय द्यायचा. त्या माध्यमातून आज आमचे परममित्र प्रदीपजी गांधारे तसेच आमचे मामा थिटे मामा यांच्या नेतृत्वामध्ये आज सर्व दिव्यांगांनी या प्रवेश केला. आणि या दिव्यांगांना फक्त या ठिकाणी एकच आव्हान देतो की तुम्ही आज ह्या पक्षामध्ये प्रवेश केलाय, ज्या पक्षाचं नेतृत्व आदरणीय अजितदादा करतायत, तर त्यांच्याच नेतृत्वाला मान्य करून परभणी जिल्ह्याचं नेतृत्व, आपलं नेतृत्व, तुमचे आमचे नेते आदरणीय राजेशदादा विटेकर हे आपल्याला नेते लाभलेले, ते कुठेतरी आपलं भाग्य आहे. कारण की जनसामान्यांना वाव देणारा आणि न्याय देणारा एकमेव परभणी जिल्ह्याचा नेता असेल, त्याचं नाव असेल राजेशदादा विटेकर.
चे लाडके आदरणीय उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार यांच्या विचारधारणा ही प्रत्येक घरोघरी जाऊन सर्वसामान्यांना पोहोचण्यासाठी आमचा सेल, दिव्यांग सेल हे त्यांनी महत्त्वपूर्ण घटकाला समाविष्ट करून घेतलं. येणाऱ्या कोणताही कार्यकाळ असो, आतापर्यंत कोणत्याही पक्षाने दिव्यांगांना इतके भावनिक आणि सहानुभूतीपूर्वक कुठल्याही प्रकारचं पुढाकार किंवा त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये मागास ठेवलेला आहे. तर सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार.
यांनी एक उत्कृष्ट कार्य केलं आहे. त्या गेल्या वेळेस आमच्याकडे आल्या होत्या राज्याच्या प्रमुख नेत्या सुनीता धवन मॅडम आल्या होत्या. तर त्यांनी उत्कृष्ट सांगितलं की बाबा आता दादा स्वतः अपंगाच्या ज्या अडीअडचणी आहेत त्या स्वतः दादा सोडवणार आहेत आणि संबंधित अधिकाऱ्यांना बजावून सांगणार आहेत की बाबा आतापर्यंत जो मागासलेला दिव्यांग आहे तर त्यांना ते आतापर्यंत कळालं पाहिजे की शासनाच्या कोणत्या योजना आहेत आणि कोणत्या योजना त्यांना पाठपुरावा करून देता येईल. हे आमचे माननीय अजितदादा पवार हे करणार आहेत. आणि आमच्या परभणी जिल्ह्याला लाभलेले आमचे प्रेरणास्थान राजेशदादा विटेकर, आमचे काळीज म्हणतो आम्ही त्यांना, माझं काळीज आहे ते, तर त्याच्यामुळं खंबीरपणे आमच्या पाठीशी उभे आहेत.